श्री गुरुचरित्र अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धासी कवतुका, प्रश्न करी अतिविशेखा, एक चित्ते परियेसा. जय जयाजी योगीश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा, ज्ञान होय आम्हासी. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी, प्रसन्न जाहले कृपेसी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारावे आम्हाप्रती. ऐकोणी शिष्याचे वचन, संतोष करी सिद्ध आपण, श्री गुरुचरित्र कामधेनू जाण, सांगता जाहला विस्तारे. ऐक शिष्या शिखामणी, भिक्षा केली ज्याचे भुवनी, तयावरी संतोषोणी, प्रसन्न जाहले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकारू, पूर्ण जाणे तो द्विजवरू, पूजा केली विचित्रू, म्हणून आनंद परियेसा. तया सायन देवद्विजासी, श्री गुरु बोलती संतोषी, भक्त हो रे वंशोवंशी, माझी प्रीती तुजवरी. ऐकोणी गुरूंचे वचन, सायंदेव विप्र करी नमन, माथा ठेवणी चरणी, न्यासिता झाला पुनः पुन्हा. जय जया जगद्गुरु, त्रयमूर्तीचा अवतारू, अविद्या माया दिससी नरू, वेदां अगोचर तुझी महिमा. विश्वव्यापक तूची होसी, ब्रह्मा विष्णू व्योमकेशी, धरला वेश तू मानुषी, भक्तजन तारावया. तुझी महिमा वर्णावयासी, शक्ती कैची आम्हासी, मागेन एक आता तुम्हासी, ते कृपा करणे श्री गुरुमूर्ती.
माझे वंश पारंपारी भक्ती द्यावी निर्धारी. इह सौख्य पुत्रपौत्री उपरी द्यावी सद्गती. ऐसी विनंती करुणी पुनरपि विनवी करुणावचनी. सेवा करीतो द्वार यवनी महाशूर क्रूर असे. प्रति संवत्सरी ब्राह्मणासी घात करीतो जीवेसी. याची कारणे आम्हासी बोलावितसे मज आजी. जाता तया जवळी आपण निश्चये घेईल माझा प्राण. भेटी जाहली तुमचे चरण मरण कैचे आपणासी. संतोषोनी श्री गुरुमूर्ती अभयंकर आपुले हाती. विप्रमस्तकी ठेविती चिंता न करी म्हणूनिया. भय सांडूनी तुवा जावे क्रूर यवना भेटावे. संतोषोनी प्रिय भावे पुनरपि पाठविला आम्हापाशी. जववरी तू परतोन येसी असो आम्ही भरवसी. तुवा आलिया संतोषी जाऊ आम्ही येथोनी. निजभक्त आमुचा तू होशी पारंपार वंशोवंशी. अखिलाभीष्ट तू पावसी वाढेल संतती तुझी बहुत. तुझे वंश पारंपारी सुखे नांदती पुत्रपौत्री. अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लाधोन निघे सायन देव ब्राह्मण. जेथे होता तो यवन गेला त्वरित तया जवळी. कालांतक यम जैसा यवन दुष्ट परियेसा. ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता झाला. विमुख होऊनी गृहात गेला यवन कोपत. विप्र जाहला भयचकित मनी श्री गुरुसी ध्यातसे.
कोप आलिया ओळंबयासी, केवी स्पर्शे अग्नीसी. श्री गुरुकृपा होय ज्यासी, काय करील क्रूर दुष्ट. गरुडाचिया पिलियांसी, सर्प तो कवने परी ग्रासी. तैसे तया ब्राह्मणासी, असे कृपा श्री गुरुची. का एखादे सिंहासी, ऐरावत केवी ग्रासी. श्री गुरुकृपा होय ज्यासी, कलिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदयी श्री गुरुस्मरण, त्यासी कैचे भय दारुण. काळ मृत्यू न बाधे जाण, अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय, त्यासी यवन असे तो काय. श्री गुरुकृपा ज्यासी होय, यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अंतःपुरात जाऊन, सुषुप्ती केली भ्रमित होऊन. शरीर स्मरण त्यासी नाही, हृदय ज्वाळा होय त्यासी. जागृत होऊनी परियेसी, प्राणांतक व्यथेसी. कष्टतसे तये वेळी. स्मरण असे नसे काही, म्हणे शस्त्रे मारितो घाई. छेदन करितो अवयव पाही, विप्र एक आपणासी. स्मरण जाहले तये वेळी, धावत गेला ब्राह्मणाजवळी. लोळतसे चरणकमळी, म्हणे स्वामी तूची माझा. येथे पाचारिले कवणी, जावे त्वरित परतोनी. वस्त्रे भूषणे देवोनी, निरोप देतो तये वेळी. संतोषोनी द्विजवर, आला ग्रामा वेगवक्र. गंगातीरी असे वासर, श्री गुरूंचे चरण दर्शना. देखोनिया श्री गुरुसी, नमन करीतो भावेसी. स्तोत्र करी बहुअसी, सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषोनी श्री गुरुमूर्ती, तया द्विजा आश्वासिती. दक्षिण देशा जाऊ म्हणती, स्थान स्थान तीर्थयात्रे.
ऐकोणी श्री गुरूंचे वचन विनवितसे कर जोडून. न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरणाविने देखा राहो न शके क्षण एका. संसार सागर तारका तूचि देवा कृपा सिंधू. उद्धारावया सगरांसी गंगा आणिली भूमीसी. तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिधले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती. सवे येऊ निश्चिती म्हणोनी चरणी लागला. येणे परी श्री गुरुसी विनवी विप्रभावेसी. संतोषोनी विनयेसी श्री गुरु म्हणती तये वेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे. पुनरपि तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गावा समीपत वास करू हे निश्चित. कलत्रपुत्र इष्ट भ्रात मिळोनी भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे. म्हणोनी हस्त ठेविती मस्तके भाक देती तये वेळी. ऐसे परी संतोषोनी श्री गुरु निघाले तेथोनी. जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्यांसमवेत श्री गुरु आले तीर्थे पाहत. प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त व्हावयासी. होते शिष्य बहुवसी त्यांसी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांगे gurucharitra कामधेनू. सिद्धमुनी विस्तारुण सांगे नामकरणीस.
पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू. मन करुणी एकाग्रू ऐका श्रोते सकैक हो. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्री नृसिंह सरस्वतोपाख्याने सिद्धनामधारक संवादे क्रूरयवनशासनं सायंदेववरप्रदानं नाम चतुर्दशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु.